उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र व कायमस्वरूपी विभाग स्थापन करावा. महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान महिला व कर्मचारी संघटना जिल्हा जालना शाखेची मागणी. संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. शासनाच्या विकास व पंचायत राज मंत्रालयाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र व कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी कर्म अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घ्यावेत, अशी मागणी महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान महिला व कर्मचारी संघटना जिल्हा शाखेच्या वतीने करण्यात आली आहे. तत्पूर्वी जिल्हा परिषदेपासून उमेदच्या महिलांचा मोर्चा निघाला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येऊन आंदोलकांनी घोषणाबाजी केली. यावेळी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात अभियानामध्ये केडरना अंगणवाडी आशा सेवकाप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, सूक्ष्म गुंतवणूक निधी मध्ये दुप्पट वाढ करावी, मागणीप्रमाणे अभियानातील कार्यरत कर्मचाऱ्यांची आंतरजिल्हा बदली करण्यात यावी, वर्धिनी राऊंड पुन्हा सुरू करण्यात यावेत, अभियानातील बंद झालेली अंतर्गत पदोन्नती प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. दरम्यान आंदोलनाला आमदार नारायण कुचे, माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल, माजी मंत्री अर्जुन खोतकर आदींनी भेट दिली. आंदोलकांच्या मागण्या जाणून घेतल्या.
देत नाही. कोण म्हणतं देत नाही? उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा.